जेवताना तोंडी लावण्यासाठी मस्त चटपटीत अशी Ukadleli Limbu Mirchi recipe दाखवणार आहे. ही इतकी अप्रतिम लागते, वरण भातासोबत किंवा चपाती भाकरीसोबत खूप छान लागते आणि बनवायला खूप सोपी आहे आणि रोजच बनवून खाल इतकी अप्रतिम चवीची आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपण इथे हिरव्या मिरच्या आणि लिंबू घेतलेला आहे. तर एक अख्खं लिंबू घेतलेलं होतं, त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. लिंबू मोठ्या साईजचा आहे, त्याच्या मी अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आणि 100 ग्रॅम हिरवी मिरची घेतलेली आहे. तर ही अशी लांबवाली मिरची घ्यायची, जी कमी तिखटवाली मिरची असते ती, म्हणजे जी पोपटी कलरच्या मिरच्या असतात ना त्या अजिबात तिखट नसतात, त्या मिरच्या वापरायच्या या लिंबू मिरचीसाठी. तर इथे मी 100 ग्रॅम घेतलेले आहेत. आता या मिरचीला आपल्याला एका साईडने असं बारीक चीर मारून घ्यायची आहे. सगळ्याच मिरच्या अशा चिरून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि लांब मिरची असेल तर एका मिरचीचे 2 किंवा 3 भाग करून घ्यायचे आहेत. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मिरचीला एका साईडने चीर मारून मी दोन दोन भागामध्ये कट करून घेत आहे. खूप लांब जर मिरची असेल तर 3 भाग करा आणि जी लहान मिरची असेल तर ती अख्खी घ्यायची. इथे आपण देठासकटच मिरची घेत आहे. ते का घेत आहे मी ते तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर ज्या लहान आकाराच्या मिरच्या आहेत त्या मी चीर मारून अख्ख्या घेतलेल्या आहेत आणि ज्या लांब लांब मिरच्या आहेत त्याचे 2 भाग करून घेतलेले आहेत चीर मारल्यानंतर. तर सर्व मिरची आपण अशीच एका साईडने चिरून घ्यायची आहे. मिरच्या मी आधीच धुवून निथळून घेतलेल्या होत्या. तर आता आपण इथे देठासकट का वापरलेली आहे मिरची, कारण जेव्हा आपण ही Ukadleli Limbu Mirchi तयार करतो तेव्हा ती खाताना अशी देठाला पकडून खाता येते, खायला सोपी जाते, म्हणून देठासकट वापरलेली आहे. तर आता ह्या सर्व मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत एका साईडने आणि लिंबाच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता लिंबाच्या बिया काढून टाकत आहे मी. ज्या बाहेर दिसत आहेत त्या बिया सर्व मी काढणार आहे. तर इथे आपण एक लिंबू वापरलेला आहे. 100 ग्रॅम मिरचीसाठी एक लिंबू पुरेसं होतं. जर तुम्हाला जास्तच आंबट आवडत असेल तर तुम्ही लिंबू अजून घेऊ शकता, पण एक लिंबू पुरेसं होतं. इथे मी 100 ग्रॅम मिरचीला एक लिंबू घेतलेला आहे मोठ्या साईजचं. तुम्ही जर 200 ग्रॅम किंवा पावशेर मिरची घेतली तर 2 ते 3 लिंबू वापरू शकता. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेलाच्या किटलीतील जी पळी असते ती पळी 2 पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडल्यावर त्यामध्ये हिंग टाकलेलं आहे थोडंसं. आणि आता लगेचच आपण ह्या चिरलेल्या मिरच्या टाकायच्या आहेत. गॅसची फ्लेम वाढवायची नाही, लो फ्लेमवरच आपल्याला मिरची परतून घ्यायची आहे. मंद गॅसवर मिरची परतून घेत आहे. आता यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. आता हळद टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचे, हळद करपू द्यायची नाही. आता तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे.
आता हळद टाकून मिक्स केल्यानंतर यामध्ये मीठ टाकायचं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटे आपल्याला ही मिरची थोडीशी शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे, मोठ्या गॅसवर करपू शकते मिरची म्हणून, कारण आपण यामध्ये अजून पाणी टाकलेलं नाही. तर 2 मिनिटानंतर झाकण उघडून पाहिलेलं आहे. आता मिरची हलकीशी मऊ झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला लिंबाच्या फोडी टाकायच्या आहेत. तर इथे 2 लिंबाच्या फोडी मी त्याचा रस टाकणार आहे या मिरचीमध्ये, म्हणजे छान आंबटपणा येतो या लिंबू मिरचीला, आंबट तिखट अशी मस्त लागते लिंबू मिरची. तर 2 फोडींचा रस टाकत आहे आणि त्या पिळलेल्या फोडीसुद्धा यामध्ये टाकायच्या आहेत. आता इथे आतमध्ये एक बी होती लिंबाची, ती मी काढून टाकलेली आहे. आता लिंबू पिळल्यानंतर व्यवस्थित हलवायचं आहे आणि आता उरलेल्या लिंबाच्या फोडी टाकायच्या आहेत. व्यवस्थित मिक्स करून याला आपल्याला आता वाफ काढून घ्यायची आहे. पुन्हा 2 मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता 2 मिनिटानंतर झाकण उघडून पाहायचं. आता हलकासा मऊ पण आलेला आहे लिंबूला पण आणि मिरचीला पण. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. साधारणतः 4 ते 5 चमचे पाणी टाकायचं आहे. आता ही लिंबू मिरची आपल्याला वाफवून घ्यायची आहे म्हणून आपण 4-5 चमचे पाणी टाकलेलं आहे. तर आता इथे मी झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घेतलेली आहे, वाफवून घेतलेली आहे, म्हणजे उकडून घेतलेली आहे आपण मिरची. तर 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता लिंबू मिरची चांगली मऊ झालेली आहे. तर तुम्ही मिरच्या जर जास्त घेतल्या तर याला उकडायला किंवा याला मऊ व्हायला वेळ कमी जास्त लागू शकतो. तर 5 ते 6 मिनिटानंतर ही छान उकडलेली आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. मस्त अशी चटपटीत अशी आपली लिंबू मिरची तयार झालेली आहे उकडलेली. जेवताना तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते. रोजच बनवून खाल इतकी अप्रतिम चवीची ही मिरची आहे, Ukadleli Limbu Mirchi. तर ही वरण भातासोबतही खूप छान लागते किंवा भाजी नसेल तर चपातीसोबत भाकरीसोबत खायलाही अप्रतिम लागते किंवा भेळसोबतही खूप छान लागते. तर मस्त अशी चटपटीत Ukadleli Limbu Mirchi तयार आहे. तुम्ही ही एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल याची मी खात्री देते आणि तुम्ही रोजच बनवून खाल, एवढी ही अप्रतिम चवीची होते. तर तुम्ही नक्की करून पहा आणि कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.